महत्वाचं म्हणजे अल्कोहोलमुळे, दारूमुळे मानसिक आजार सुद्धा होतात.
खुर्चीवर बसा ना.
स्किझोफ्रेनिया सारखे गंभीर आजार सुद्धा होऊ शकतात. मग त्याच्यामध्ये बायपोलर मूड डिसऑर्डर आहे किंवा नैराश्य, डिप्रेशन हे सुद्धा आजार या दारूच्या अतिसेवनामुळे, दारूच्या व्यसनामुळे होतात. बऱ्याच वेळा आपण पेपरमध्ये ह्या बातम्या वाचतो की मद्यपीने स्वतःच्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली.
आहे का बिर्याणी होईल का आपल्या
तर याचं कारण बऱ्याच वेळा त्याला नैराश्य या आजारानं ग्रासलेलं असतं आणि त्याच्यामुळे त्याला याच्यातून बाहेर पडायचा रस्ता दिसत नाही.
हा
त्याला असं वाटतं की आपलं आता सगळं संपलेलं आहे, आपण याच्यातून बाहेर बाहेर पडू शकत नाही.
हा कुणाला?
आणि हे जे निराशा आहे ती पराकोटीला गेल्यामुळे मग त्याला असे टोकाचे विचार येऊन तो असे आत्महत्या करणे असे प्रकार घडतात. तर हे अतिशय महत्वाचे आहे की असे वेगवेगळ्या प्रकारचे हे आजार होऊ शकतात. आता बाकी शारीरिक आणि मानसिक आरोग्याबरोबर जे सामाजिक जी काही हानी होते ही मगाशी आपल्याला माळी सरांनी पण सांगितलेलंच आहे. तर हे आणखीन वेगळं सांगायला नको. मात्र मी एवढं सांगेन की कुठलाही अल्कोहोलिक व्यक्ती असेल तर त्याला समाजामध्ये कधीच मानाचं स्थान मिळत नाही. मग त्याला एक, ए तू बेवडा आहेस, नाही का, दारुडे आहेस, अशाच पद्धतीनं हिनवणी केली जाते. तर हे त्या व्यक्तीनं लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. म्हणजे फक्त शारीरिक आणि मानसिक आरोग्य किंवा तेवढंच नुकसान नाही, तर सामाजिक पातळीवर पण फार मोठं नुकसान होतं. दुसरी गोष्ट मी इथे सांगू इच्छितो, कारण मी येरवडा मध्यवर्ती कारागृह येथे 7 ते 8 वर्ष सेवा दिलेली आहे मानसोपचार तज्ज्ञ म्हणून. आणि तिथे मी असंख्य हे बंदी किंवा इनमेट्स जे पाहिलेले आहेत, कैदी, की ते केवळ व्यसनामुळे तो गुन्हा करून बसतो. की त्या दारूच्या, अल्कोहोलच्या त्या इंटॉक्सिकेटेड स्टेटमध्ये असताना म्हणजे ते काय करतायत हेच त्यांना माहिती नसतं आणि अशा अवस्थेमध्ये ते गंभीर प्रकारचे गुन्हे, मग तो खून असेल, मर्डर असेल किंवा इतर जे गुन्हे आहेत ते करून बसतात. आणि जेव्हा ते आतमध्ये कारागृहामध्ये येतात आणि जेव्हा ते उतरते त्यांची दारू नशा, तेव्हा मात्र त्यांना प्रचंड पश्चाताप झालेला असतो. आणि मात्र ती एक रात्र असते आणि ती जी घटना असते ती घडल्यामुळे मात्र त्यांचं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होतं आणि मग त्यांना शिक्षा लागते, जन्मठेपेची शिक्षा लागते आणि मग त्यांना वर्षानुवर्षे कारागृहामध्ये, जेलमध्ये राहावं लागतं. आणि या सगळ्यामध्ये त्या व्यसनी व्यक्ती बरोबरच त्याचं कुटुंब भरडलं जातं. पूर्ण कुटुंबाला सहन करावा लागतो, सगळा त्रास सहन करावा लागतो. तर त्यामुळे या व्यसनांपासून दूर राहणं अतिशय गरजेचं आहे. जसं मी म्हटलं की या व्यसनांवरती योग्य असे शास्त्रीय उपचार उपलब्ध आहेत, तर त्याचा फायदा करून घेणं गरजेचं आहे. मग समुपदेशनापासून वेगवेगळ्या प्रकारची औषधं या व्यसनांपासून दूर राहण्यासाठी उपलब्ध आहेत. तर या सर्व उपचारांनी म्हणजे समुपदेशन आहे, वेगवेगळ्या प्रकारची औषधं आहेत. परत मगाशी इतर मंडळींनी सांगितल्याप्रमाणे अल्कोहोलिक अनॉनिमस ही जी संस्था आहे त्या संस्थेच्या मदतीनं तिथे ग्रुप थेरपी, तिथे काय चालतं तर समुपदेशनच असतं, पण ते सर्व व्यसनांनी ग्रस्त असे मंडळी एकत्र येऊन ते एकमेकांना आधार देतात. तो एक प्रकारचा सेल्फ हेल्प ग्रुप असतो की एखाद्या नव्यानं दाखल होणारा जेव्हा तो व्यसनी मद्यपी त्या अल्कोहोलिक अनॉनिमस त्या संस्थेच्या त्या मीटिंगमध्ये जातो तेव्हा त्याला एक प्रकारचा मानसिक आधार मिळतो. काय मिळतो तर त्याला तिथे गेल्यानंतर लक्षात येतं की अरे माझ्यासारखेच बरेच मंडळी आहेत की जे या व्यसनांच्या या काय म्हणता येईल चक्रव्यूहात अडकले होते, मात्र ते यशस्वीपणे त्याच्यातून बाहेर पडलेले आणि त्यामुळे कुठेतरी त्यांचं मोटिवेशन वाढतं आणि त्यांना एक चालना मिळते की नाही, मला हे व्यसन सोडायला पाहिजे, याच्यामुळे माझं नुकसान होतंय, शारीरिक, मानसिक, आर्थिक पण नुकसान होते, सामाजिक, सर्व पातळ्यांवर, सर्व आघाड्यांवर नुकसान होतंय आणि त्यामुळे मला हे व्यसन सोडलं पाहिजे, ही चालना त्याला तिथे मिळते. त्यामुळे व्यसन जर लागलं तर हताश होऊन चालणार नाही, त्याच्यातून मार्ग काढणं अतिशय गरजेचं आहे आणि ते शक्य आहे. दुसरं मला सांगायचं आहे की आताच मी म्हटलं की कुटुंब आहे, पूर्ण कुटुंब भरडलं जातं त्या एका मद्यपीमुळे, एका व्यसनी व्यक्तीमुळे. त्याचं जे फॅमिली आहे त्या सगळ्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. मात्र जेव्हा उपचाराची वेळ येते, जेव्हा तो व्यक्ती ठरवतो की नाही मला हे व्यसन सोडायचंय, तेव्हा मात्र त्याच्या कुटुंबियांचा फार महत्वाचा, फार मोठा असा रोल असतो. तर ते या कुटुंबियांनी त्यांनी समजून घेणं अतिशय गरजेचं आहे की जर माझा पती किंवा माझा मुलगा किंवा माझा भाऊ की व्यसन सोडायचंय असं म्हणतोय, तर तिथे सर्वांनी मिळून त्याला मदत करणं गरजेचं आहे आणि त्याला मानसिक आधार देणं गरजेचं आहे.
काय होतं, याच्या उलट घडतं आपल्या समाजात. काय होतं, इनॅबलर्स खूप असतात. म्हणजे काय होतं की एखादा व्यसनी व्यक्ती असेल तर मग त्याचे घरातले मंडळी काय करतात, एखादा समारंभ असेल, कोणाचं नातेवाईकांचं लग्न असेल, तर त्या व्यक्तीला ते घेऊन जात नाहीत. कुठेतरी त्यांना ते कमीपणाचं वाटतं. मात्र काय होतं की याचा निगेटिव्ह परिणाम होतो. त्या व्यक्तीला काय वाटतं की मला हे कुठल्याही चांगल्या कामामध्ये सहभागी करून घेत नाही. समजा एखादा महत्वाचा निर्णय घ्यायचा असेल, एखादी गाडी घ्यायची असेल घरामध्ये किंवा घर घ्यायचं असेल, तर अशा महत्वाच्या निर्णयांमध्ये किंवा मुलीचं लग्न असेल ठरवायचं असेल, तर या ज्या घरातले महत्वाचे निर्णय असतात तर त्या निर्णयामध्ये काय होतं की हे बाकीचे मंडळी त्याला सामील करून घेत नाहीत. कुठेतरी ते तो बेवडा आहे, हे जे तो शिक्का त्याच्यावरती बसलेला असतो आणि त्यामुळे मग त्याला ते सामील करून घेत नाहीत. मात्र याचा विपरीत परिणाम, निगेटिव्ह परिणाम होतो आणि तो मग जास्त ड्रिंक्स करतो. त्याच्यामुळे हे कुटुंबियांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की त्याला जर ते व्यसन सोडायचंय तर त्याला पूर्णपणे मदत करणं गरजेचं आहे आणि त्याला त्याचं समाजातलं जे गेलेलं स्थान आहे ते परत मिळवून देण्यासाठी सुद्धा प्रयत्नशील राहणं गरजेचं आहे. जेव्हा तो सन्मानानं पुन्हा समाजात वावरेल व्यसन सोडल्यानंतर, तेव्हाच त्याचा तो निश्चय ठाम होईल आणि तो परत त्या व्यसनांकडे वळणार नाही. तर हे सगळं कुटुंबियांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरं मला जे सांगायचं आहे ते असं की आता ही उपचार पद्धती आहे. मी म्हटलं की बऱ्याच हे व्यसनमुक्ती केंद्र आहे, मानसोपचार तज्ज्ञ आहेत, काउन्सिलर्स आहेत, पण मेंटल हेल्थ प्रोफेशनल्स आमची टीमच असते आणि ही टीम सर्वतोपरी मदत करण्यासाठी तयार असते, वेगवेगळ्या प्रकारचे उपचार करत असतो. तर एक अतिशय महत्त्वाचं वाक्य मी इथे बोलू इच्छितो ते म्हणजे हे उपचार सुरू असताना, हे व्यसनमुक्तीची जी ट्रीटमेंट आहे ती चालू असताना रिलॅप्स is the rule, म्हणजे त्या व्यक्तीचा परत पाय घसरण्याची शक्यता खूप असते. बऱ्याच वेळा काय होतं की अशा दारूचं व्यसन असलेल्या व्यक्तीला दाखल केलं जातं हा व्यसनमुक्ती केंद्रामध्ये. मग 3 महिन्याचा काय कोर्स असतो, ते प्रत्येकाचे हे आहे, तर ते जे काही ट्रीटमेंट प्रोटोकॉल आहे तो पूर्ण झालेला असतो. आणि मग काय होतं, नातेवाईकांना असं वाटतं की आता 3 महिने आमचा रुग्ण राहिलेला आहे तर आता त्यांना दारू सोडली पूर्णपणे.
मात्र असं नसतं. परत त्या व्यक्तीचा पाय घसरण्याची शक्यता असते, परत त्याचा रिलॅप्स होण्याची शक्यता दाट असते आणि ही शक्यता पहिल्या 3 महिन्यामध्ये जास्त असते. त्यामुळे जेव्हा तुमचा रुग्ण डिस्चार्ज होतो व्यसनमुक्ती केंद्रामधून आणि तुम्ही घरी घेऊन जाता, तेव्हा ते पहिले 3 महिने जे आहेत ते जपणं तुमच्या रुग्णाला, तुमच्या त्या व्यक्तीला जपणं गरजेचं आहे. मग त्याला शक्यतो त्याचे जे जुने मित्र आहेत मद्यपी त्यांच्याबरोबर न पाठवणं किंवा तो जो ज्या कुठल्या दारूच्या दुकानातून नेहमी दारू घ्यायचा विकत किंवा जिथे ज्या बारमध्ये जाऊन बसायचा, तर शक्यतो त्याला त्या रस्त्यानं जाणं टाळणं.